ग्रंथालय टिकवण्यासाठी ग्रंथालय आणि ग्रंथपालांना अपेक्षित अनुदान द्या, आमदार अरुणअण्णा लाड. ग्रंथालय सक्षमीकरणासाठी विधान परिषदेत मागणी. आधुनिक हायटेक मीडियानं सध्याची वाचन संस्कृती कमी होऊ लागली आहे, नव्हे तर ती कमीच झाली आहे. महाराष्ट्रातील वाचन संस्कृतीचा पाया असलेली ग्रंथालय टिकावीत यासाठी ग्रंथालयांना व ग्रंथपाल अनुदानाचा प्रलंबित प्रश्न पश्चिम महाराष्ट्र पुणे पदवीधर आमदार अरुणअण्णा लाड यांनी उपस्थित केलाय. गेली पन्नास वर्ष वेगवेगळ्या संस्था ग्रंथालयाचे चालवत आहेत. शासनाच्या वतीनं ग्रंथालयांचं अनुदान मिळावेच, पण ग्रंथालय उत्साहानं चालवण्याची इच्छा ग्रंथपालांना होण्यासाठी त्यांना वेतन सुरू करावे. ज्या ठिकाणी वाचक मंडळी येतात त्या ग्रंथालयांची दुरावस्था पाहिली तर येणाऱ्या प्रगल्भ विचारवंतांच्या पिढीचं देखणं स्वप्न केवळ स्वप्नच राहील अशी अवस्था आहे. ग्रंथालयामध्ये अगदी पुस्तकांची मागणी जरी केली तरी सुरुवातीला ग्रंथपालांना स्वतःच्या खिशातून पैसे द्यावे लागतात. शिवाय कमी वेतनामध्ये ग्रंथपाल हे उच्चशिक्षित मिळत नसल्यानं त्यांना ग्रंथालय कामकाजातील किचकट प्रक्रिया पूर्ण करून देण्यात अडचणी निर्माण होत आहेत. सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानातून कर्मचाऱ्यांचा पगार, पुस्तक खरेदी, वाचन संस्कृतीला प्रेरणा देणारे उपक्रम आणि व्यवस्थापनाचा खर्च केला जातो. पण असं असलं तरी अनुदान मिळण्यात सातत्य नाही आणि अनुदानाची रक्कम तुटपुंजी आहेच. शिवाय ग्रंथालयाचे वार्षिक सदस्य शुल्कही कमी असल्याने ग्रंथालयांना खर्चासाठी उपलब्ध होणारी रक्कम कमी असून आता तर ग्रंथालयाच्या खर्चात पन्नास टक्क्यांनी वाढ झाली आहे. काही ग्रंथालयांना कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार देणंही अवघड होत आहे. आधी राज्यभरातील ग्रंथालयांमध्ये सुमारे एकवीस हजार सहाशे पंधरा कर्मचारी कार्यरत होते. आता ही संख्या वीस हजारांवर आली आहे. काटकसर करून ग्रंथालयाचा खर्च चालवला जातो. मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर सरकारनं मिळणाऱ्या निधीतून ग्रंथालयाच्या सक्षमीकरणासाठी पावलं उचलावीत अशी मागणीही ग्रंथालय प्रतिनिधी करत आहेत. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.
आज वाचन संस्था कमी झाली आहे. कमी झाली असताना सुद्धा आमच्या खेडोपाडच्या संस्थांनी गेली पन्नास वर्षे ही ग्रंथालय चालवली. शासना काय त्यांना पेमेंट देत नाही, ग्रंथपालाला अनुदान देते. मागच्या अधिवेशनामध्ये मी मांडला होता विषय, दादांच्या पुढे मांडला होता किंवा त्या ग्रंथपालाला अनुदान देण्यापेक्षा त्याला पेमेंट द्या, ग्रंथालयाला अनुदान द्याच पण त्याला पेमेंट द्या. दादा म्हणले होते की दिल्ली गव्हर्नमेंटकडनं आपल्याला काहीतरी मदत येते, ती काय मदत येते, कितपत येते बघूया आणि मग पुढचं बघूया. आज बागा आम्ही लहान असताना बघत होतो, महिन्याला आठ आणे त्यांना फी देत होतो, पुस्तक आणत होतो, वाचत होते, आम्ही आणत होतो, मोठी माणसं आणत होती, सगळे विद्यार्थी आणत होते. पण आज ती संपलेलं आहे, फी द्यायचं बाजूलाच, पण ग्रंथालय कडून नेलेलं पुस्तक आणायचं त्या ग्रंथपालाला पाच पाच शिल्पा ते घालायला लागतात. अशा अवस्थेत ग्रंथालय चाललेली आहे. तेव्हा तो ग्रंथालय चांगली चालावी आणि त्यांना काय तर चांगली अवस्था यावी म्हणून मागं दादांनी बोलले होते त्याप्रमाणे त्यांना पेमेंट द्यावं, ग्रंथपालाला काही ना काही पेमेंट द्यावा.
ग्रंथालय अनुदान मिळावं, पण त्याला पेमेंट द्यावं आणि पेमेंट म्हणणं त्यांना उत्साहानं ग्रंथपाल चा ग्रंथालय चालवावं. मुलांचे माणसाची कशी सेवा होईल, पुस्तकं मुलांच्या कशी जातील आणि वाचन संस्था कशी वाढेल ही बघावं अशी माझी विनंती. धन्यवाद.